आता बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये आज साधू महंतांची प्रशासनासोबत बैठक आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयातही बैठक होणार आहे. दोन्ही बैठकीला मंत्री गिरीश महाजन उपस्थित राहण्याची शक्यता आहे. कुंभमेळा नियोजनाबाबत या बैठकीत चर्चा होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून कुंभमेळ्याच्या नावावरून वाद निर्माण झालेला आहे आणि यातच या बैठकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, आज त्र्यंबकेश्वरमध्ये दोन महत्त्वाच्या बैठका पार पडणार आहे, त्याचबरोबर मंत्री गिरीश महाजन देखील या बैठकांना उपस्थित राहण्याची शक्यता आहे. काय अधिक अपडेट?
आगामी कुंभमेळ्याच्या या सगळ्या अनुषंगाने या बैठकीला महत्व आहे, कारण त्र्यंबकेश्वरमध्ये एक वेगळी महंतांची बैठक होणार आहे आणि नाशिकमध्ये एक वेगळी महंतांची बैठक होणार आहे. या दोन्ही बैठकीमध्ये विविध विषयांवरती म्हणजे जे विकास कामं असतील किंवा नियोजन संदर्भात कुंभमेळ्याचं नियोजन कशा प्रकारे असणार आहे या सगळ्या संदर्भात प्राथमिक चर्चा या दोन्ही बैठकीमध्ये जे ते होणार असल्याचं एक माहिती मिळते. कारण त्र्यंबकेश्वरमध्ये सुद्धा कुंभमेळा भरतो, नाशिकमध्ये सुद्धा कुंभमेळा भरतो. या दोन्ही ठिकाणी या कुंभमेळ्यादरम्यान मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी असते आणि त्या संदर्भात नियोजन संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होईल अशा पद्धतीची माहिती मिळते. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन सुद्धा या बैठकीला जे उपस्थित असतील, त्यामुळे या बैठकीमध्ये काय काय निर्णय होतात हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि त्याच पद्धतीने मागच्या दोन तीन दिवसांपासून कुंभमेळ्याच्या नामकरणावरून जे वाद चालू आहे, नाशिक त्र्यंबकेश्वर का त्र्यंबकेश्वर नाशिक असे या नावावरनं दोन्ही महंत म्हणजे नाशिक आणि त्र्यंबकेश्वर या महंतांमध्ये काही वाद चालू आहेत, त्याही संदर्भात काही चर्चा होऊन तोडगा निघतो का हे बघणं महत्वाचं असेल.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच आता या बैठकीमध्ये काय निर्णय होतात, आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर काही मोठी घोषणा होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.